नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा आता निरूपा इथे मीराला म्हणत असते, अरे बापरे, म्हणजे 4ला उठून 6:30पर्यंत चहाच पियायचा नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, इकडे चहा उशिरा घेतात, सगळी कामं आटोपल्यानंतर. आणि हो, त्यानंतर मग लगेच नाश्त्याची तयारी करायची आणि मग एकदा नाश्ता झाला की जरा निवांत वेळ असतो. मग कसं ना सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं, अंथरूण उचलायचं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी, मग स्वयंपाक करायचा. मग एकदा जेवण वगैरे झालं की लगेच भांडी घासायला घ्यायची आणि मग निवांत वेळ मिळाला की गणपती बाप्पाचं आवरायचं, सगळी तयारी करायची नैवेद्याची. त्यानंतर मग आता लगेच दुपारचं जेवण. मग दुपारचं जेवण झालं की मग निवांत वेळ असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, मग झोपायला मिळत असेल ना निवांतमध्ये? तेव्हा लगेच मीरा म्हणते, नाही सासूबाई, निवांत वेळ म्हणजे कपडे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी आणि तसंही आपल्याकडे गायांचा गोठा आहे, तो साफ करायचा असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, एवढं सगळं काम आणि त्यानंतर मग निवांत वेळ असेल ना? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही, त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. म्हणजे कसं एकदा संध्याकाळचं आवरलं की निवांत असतं, एवढंच काम, बाकी काही नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, एवढंच? तू एवढंच म्हणते या कामाला? मीरा, मी तुला एक दिवसाचं काम विचारलं होतं, तू आठवड्यांचं काम सांगितलंय मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, आठवड्यांचे कामं वेगळी असतात हो. ती चादरी धुवायच्या, सगळे पडदे धुवायचे, दळणं करायची, ती आठवड्याची कामं असतात, ती सांगू का मी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गं बाई, नको सांगू, ही सांगितली ना एवढी कामं मी करेल नक्की, मी उठेल सकाळी लवकर. असे म्हणून आता निरूपा तिथून निघालेली असते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मधुरा कॉलेजला निघालेली असतानाच तिची आई म्हणू लागते, अगं मधू, जरा मला मदत करत जा, नाश्ता वगैरे करून जात जा, थोडीशी तयारी केली तर काय बिघडत जाईल, तू हल्ली ना काम ऐकत नाही मधू. त्याच वेळेस रवी तिथे येतो आणि म्हणू लागतो, ए मधू, हे बघ मी काय आणलंय. तेव्हा मधुरा लगेच आता राजच्या हातावरती टाळी देते आणि म्हणू, अरे बापरे, चक्क आज शेफ यांनी आमच्यासाठी नाश्ता आणलाय. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो, काहीतरी स्पेशल बनवून आणलंय, बघा बघा, खाऊन बघा, आण बरं प्लेट आण, जा पटकन. आता लगेच इथे मधू आतमध्ये जाऊन पटकन 3 प्लेटा घेऊन येते. त्याच वेळेस आता रवी लगेच पॅक करून आणलेला तो नाश्ता त्या प्लेटीमध्ये ओततो आणि आता मीराची आई पटकन लगेच रवीच्या हातात एक प्लेट देते. आता रवी लगेच एक घास खाणार, तेच मधू लगेच त्याच्या मांडीवरती चपकन थापड मारते आणि म्हणू लागते, अरे माझ्यासाठी आणलाय ना बनवून, मग मला खाऊ दे की आधी. आता मात्र त्या दोघांचं असं वागणं बघून मीराच्या आईला इथे खूपच राग येत असतो. ती रागाने मधूकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे निरूपा आता रवीला फोन करते आणि विचारू लागते, रवी कुठे आहेस तू? रवीने इथे फोन स्पीकरवरती ठेवलेला असतो. आता मात्र रवी सांगू लागतो, अगं मीरा वहिनीच्या घरी आहे मी. त्याच वेळेस निरूपा भडकते आणि म्हणू लागते, काय त्या मीराच्या घरी कशाला गेला तू? अरे त्या चाळीत तुला जाण्याची काय गरज पडली? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही गं आई, असंच आलो होतो मी सहज. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ, ते सांगलीकरच्या बायका खूप बेकार असतात बरं का, कधी तुला इकून खातील ना, गरीब गरीब म्हणून समजायचं पण नाही. आता मात्र मीराची आई आणि मधू हे सगळं बोलणं ऐकत असतात. त्या दोघींनाही खूपच वाईट वाटतं. तेव्हा रवी म्हणू लागतो, बरं बरं चालेल नाही, मी तुला नंतर फोन करतो, ठेवू का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मी बोलते ना तुझ्याशी, मग का फोन बंद करतोय तू? लगेचच्या लगेच तिथनं निघ आणि घरी जा. तेव्हा आता रवी लगेच पटकन फोन बंद करतो आणि खाली ठेवतो. त्याच वेळेस आता लगेच तो मधूला म्हणू लागतो, घे ना नाश्ता घे ना, काही राजला पण ठेवू यातला आणि बाकीचा तू कॉलेजला डब्यात घेऊन जा आणि तसंही मला खूप काम आहे, मी निघतो हा. तेव्हा मधू म्हणू लागते, अरे पण नाश्ता तर करून जा, हा नाश्ता कोण खाईल? तेव्हा रवी आता काही न बोलता तिथून निघून जातो. त्याच वेळेस आता मीराची आई मधूजवळ येते आणि म्हणू लागते, मधू हे सगळं काय चालू आहे? तेव्हा मधू म्हणू लागते, कुठे काय, तू माझ्यासाठी नाश्ता घेऊन आला होता. तेव्हा आता लगेच मीराची आई म्हणू लागते, हे बघ, तुमची मैत्री एकीकडे आणि आपलं नातं एकीकडे, हा आधी नातं लक्षात ठेवायचं आणि मग कशी मैत्री करायची ते बघायचं. तेव्हा मधू म्हणू लागते, ए आई, तू ना ते मीराताईच्या सासूचं काही ऐकू नको, त्यांचं मनावर घेऊ नको, लक्ष देऊ नको त्यांच्याकडे. तेव्हा मीराची आई आता मधूला म्हणू लागते, असं कसं लक्ष देऊ नको? अगं त्या जे काही बोलतायत ना ते अगदी बरोबर बोलतायत, तुम्ही दोघेही वयात आलेली पोरं आहेत आणि एवढी मैत्री चांगली नसते. त्याच वेळेस आता मधूचं लक्ष जातं, रवी मोबाईल तिथेच विसरून गेलाय. तेव्हा लगेच मधू आपल्या आईला म्हणू लागते, हे बघ असा वेंधळा मुलगा आहे हा, मोबाईल इथेच सोडून गेला, बरं जाऊ दे, कॉलेजला जाताना मी त्याच्या हॉटेलवरती जाते आणि हा मोबाईल देईल. तेव्हा लगेच आता मीराची आई काही म्हणणार पण मधू न ऐकता तिथून निघून जाते. तर इकडे आजी सुधाकर भाऊ बसलेले असतात. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणू लागते, सासूबाई आज मी माझ्या हाताने सगळं काही स्वयंपाक बनवणार आहे आणि गणपती बाप्पाला आपण जो काही नैवेद्य बनवणार आहे ना तो पण मीच माझ्या हाताने बनवणार. आता मात्र आजीला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, आजी आज काय बनवायचं नैवेद्यासाठी? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, आज तुझी सासूबाई सांगेल काय बनवायचं आणि काय नाही. तेव्हा लगेच आता मीरा तर निरूपाकडेच बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सुनबाई, तू काहीही करण्याची गरज नाही, आज सगळं काही मी बनवणार आहे. आता मात्र आजी निरूपाला म्हणू लागते, अशी मदत कधी मला केली नाही, मला नाही कधी बनवून दिला आणि आता सुनेला बरं बनवून देते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना सासूबाई, मला पण वाटतं आपल्या घरचा गणपती आहे ना, मग घरच्या सुनेचा काहीतरी हातभार लागायला नको का नैवेद्याला, म्हणून मी आज नैवेद्य बनवणार आहे. तेव्हा लगेच आता सत्या येतो आणि म्हणू लागतो, आजी मग आज काय स्पेशल बनवणार आहे मस्त मस्त? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, आज तर स्पेशल होणार आहे पण मी नाही बनवणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू बनवणार आहे का? तशी धूमकेतू भारी बनवते पण तुझ्यासारखं नाही हा. तेव्हा तर मीरा लगेच हसू लागते. त्याच वेळेस लगेच आजी म्हणू लागते, नाही आज धूमकेतू पण नाही बनवणार तुझी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय?
मग कोण बनवणार आहे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे सुमी मावशी बनवणार आहे तर. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, नाही, सुमी पण नाही बनवणार. आता लगेच आजी निरूपाकडे बोट करते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे निरूपा, तू तू सगळा स्वयंपाक बनवणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, एवढं चकित व्हायला काय झालं तुला आणि एवढे डोळे फाडून का बघतोय माझ्याकडे? आता मात्र सत्य एकटक निरूपाकडे डोळे मोठाले करून बघत असतो. आजी आणि सुधाकर भाऊ व मीरा हसत असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जणू तू माझ्या हातचं कधी खाल्लंच नाही असं काय बघतोय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी तुझ्या हातचं खाल्लंय पण शेवट कधी खाल्लंय याचा विचार करतोय. कधी खाल्लं असेल निरूपा शेवटचं तुझ्या हातचं? बाप तुला काही आठवतंय का? मला तर काही आठवणच झालंय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हे बघ निरूपा, तुझ्या जेवणावरून आठवलं मला. जेव्हा जेव्हा तू मला जेवायला दिलंय ना तुझ्या हातचं, तेव्हा तेव्हा तू मला त्रासच दिलाय. माझ्यासमोरून असं ताट हिसकवायची, बबड्याला मस्त मस्त ताजं बनवून खायला द्यायची आणि मला मला शिळं पाकं खाऊ घालायची. कधी कधी तर मला भूक लागलेली असताना तू भांडी लपून ठेवायची, भांडी जोरजोरात आपटवायची. हे सगळं आठवतंय तुझ्या जेवणाचं नाव काढल्यानंतर. आता मात्र आजीला खूपच वाईट वाटतं. आता मात्र मान खाली घालून निरूपा गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आजी आता सत्याला म्हणू लागते, ए सत्या, अरे जाऊ दे, झालं गेलं सगळं गंगेला मिळालं. आता नवीन सुरुवात केली की नाही तिने, मग आज ती सगळा स्वयंपाक बनवणार आहे, त्यामुळे तू ते जुना विषय बंद कर. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो, चला मी निघते आता. असे म्हणून आता ती भांडे घेऊन इकडे किचनकडे जायचं तर गोठ्याकडे निघालेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई थांबा, अहो तिकडे किचन नाही आहे, तिकडे तर आपला गोठा आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धुमके तू जाऊ दे की, निरूपाला गोठा साफ करायला आवडतो म्हणून तिचे पावलं तिकडेच जातात आपोआप. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, तू विसरला का, मला स्वयंपाक बनवायला आवडतं, त्यामुळे मी किचनकडेच जाणार आहे. आता मात्र ती किचनकडे निघालेली असतानाच मीरा म्हणू लागते, सासूबाई थांबा, अहो गॅस संपलाय, आपल्याला हे समजा चुलीवर बनवावं लागेल. तेव्हा लगेच आता सगळ्यांसमोर निरूपा हो म्हणू लागते आणि लगेच चुलीकडे बाहेर येते. आता मात्र तिला खूप टेन्शन आलेलं असतं, चुलीवर आणि एवढा स्वयंपाक कसा बनवायचा, मी तर कधीच चूल पेटवली नाही आणि स्वयंपाक बनवलाही नाही चुलीवर. तेव्हा लगेच आता ती चूल बघून लगेच मीराला आवाज देऊ लागते, सुनबाई इकडे पटकन. तेव्हा लगेच मीरा धावत बाहेर येते. तर आता आजी म्हणत असते, गेली तोऱ्या तोऱ्यात पण हिला काय बी जमणार नाही सुद्धा, तुला सांगून ठेवते. आता सत्याही इकडे गुपचूप लगेच भिंतीआड लपून निरूपाची गंमत बघत असतो. आता मात्र मीरा लगेच निरूपाला म्हणू लागते, सासूबाई आपल्याला याच चुलीवर बनवायचे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय या चुलीवर? पण मी कधी बनवलं नाही गं, पण जाऊ दे, येईल मला, मी बनवेल बरोबर. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे घ्या सरपण, आता हे सरपण चुलीवरती ठेवायचं. तेव्हा आता मीरा लगेच निरूपाकडे ते सरपण देते. तेव्हा निरूपा आता ती लाकडं चुलीवरती असे मांडू लागते. आता मात्र सत्या खूप हसू लागतो. तर आजी आणि सुधाकर भाऊही डोकावून लगेच इथे निरूपाची मज्जा बघत असतात आणि खूप हसत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई असं सरपण वरती नाही मांडायचं हो, ते असं चुलीत घालायचं म्हणजे जाळ करता येईल आपल्याला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं हो मला समज येतं, पण मी माप घेऊन बघत होते चुलीचं. आता निरूपा चुलीत खूप सरपण घालते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एवढं नाही घालायचं, जरा कमी करा बरं, ती कसं होईल, पेटेल का तरी चूल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मला माहिती आहे, पण मी एवढ्या सरपणात केवढ्या स्वयंपाक होईल ना याचा अंदाज घेत होते. आता मात्र आजी म्हणू लागते, बघ सुद्धा बघ तुझी बायको मस्त मजा येते ना बघायला. तेव्हा सुधाकर भाऊ हो म्हणू लागतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, ही घ्या काडीच पेटी, आता पेटवा. आता मात्र निरूपाला इथे काडीच पेटत नसते. आता तर इथे मीरा तिच्याकडे बघून हसू की रडू अशी गंमत झालेली असते. तेव्हा लगेच आता काडी पेटते आणि लगेच निरूपा आता इथे चुलीत टाकते. त्याच वेळेस आता निरूपा मीराला म्हणू लागते, बघितलं मला समद जमतंय, पण ना थोडा वेळ लागतो. कसं आहे ना, आता खूप दिवसाचं मी चुलीवरती बनवलं नाही ना, पण मला समद येता. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, इथे काडी इकडची काडी तिकडे करता येत नाही आणि मला समद येतं म्हणे. आता लगेच आजी तिथून निघून जाते. तेव्हा सत्या लगेच आपल्या बापाला म्हणू लागतो, अरे बाप हे समद काय चालू आहे, तुला काही कळतंय का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तुला काय करायचं आहे, आपल्याला मज्जा बघायला भेटते की नाही, मग बघू दे की, तसं बी हे असं चित्र आपल्याला कधी बघायला भेटणार आहे, बघ बघ किती मज्जा येते ते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊही तिथून निघून जातात. तेव्हा लगेच आता सत्या इथे मनाशीच म्हणू लागतो, हे समजा काय चालू आहे गणपती बाप्पा, हे काय दिसतंय माझ्यासमोर, निरूपा नेमकं कशासाठी हे सगळं वागायली. त्याच वेळेस आता इथे निरूपाने चूल पेटून त्यावरती भांडं ठेवून स्वयंपाकाला सुरुवात केलेली असते. पण मात्र चुलीमध्ये खूप मोठा जाळ होतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा घाबरते आणि मीराला म्हणू लागते, अगं हे बघ हे बघ केवढा मोठा जाळ झाला, आता काय करायचं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही सरपण मागे ओढा ना, ती लाकडे मागे ओढा बरं. पण मात्र निरूपा लगेच आता कापड घेऊन ती कढई खाली उतरवते आणि त्या कढईतलं सगळं पाणी चुलीत ओतते. संपूर्ण धूर झालेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपाला खूपच ठसका लागतो. त्याच वेळेस ती आता मीराला म्हणू लागते, अगं ये एवढा सगळा धूर कसा काय झाला? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी म्हटले होते ना पाणी नका ओतू म्हणून, आता आजी खूप ओरडतील चुलीत पाणी ओतलं त्यामुळे. तेव्हा लगेच निरूपा आता उठून मीराजवळ उभी राहते आणि म्हणू लागते, तू आजींना कशी सांगणार आहे, काय गं काय चोंबड्यापणा करते तू?
अजिबात आजीला यातलं काय बी सांगायचं नाही हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी ते आजींना असं सांगणार आहे की चुकून पाणी पडलं तुमच्याकडनं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे समजा सांगायची काय बी गरज नाही आणि हो, माझ्या काड्या लावणं बंद कर. तुला काय वाटलं तुझ्या मागे मागे करते म्हणून तू जास्तच स्वतःला शानी समजायला लागली. एक गोष्ट विसरू नको, तिकडे गेल्यानंतर तुला माझ्या हाताखाली नांदायचं आहे, एवढं विसरू नको. आपल्याला सासूबरोबर कसं वागायचं कसं बोलायचं हे पण जमत नाही का तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई मी कुठे काय म्हटले? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे बघ तिथे गेल्यानंतर मी तुझ्याकडे बघेन, आता इथे मी नीट वागते ना मग माझ्याशी नीट वागायचं. आणि हो, आजीला हे सगळं सांगण्याची काय बी गरज नाही, आपलं नातं मला पटत नाही पण तरीही मी तुझी सासू हे लक्षात ठेव. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई तुम्ही पण मग असं खोटं खोटं चांगलं का वागताय, खरं खरंच चांगलं वागा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुला काय करायचंय, मी कसंही वागू. तेव्हाच वेळेस आता निरूपाला आठवतं सुधाकर भाऊ म्हणालेले असतात, तुला जर पैसे हवे असतील ना तर तुला मीराकडनंच इथलं सगळं वागणं बोलणं शिकवून घ्यावं लागेल. तर इकडे मधू आता रवीच्या हॉटेलमध्ये आलेली असते. त्याच वेळेस त्या हॉटेलच्या मॅनेजरला लगेच मधुरा म्हणू लागते, मला ना इथले शेफ नाही का रवी गायकवाड त्यांना भेटायचं होतं. तेव्हा ते मॅनेजर म्हणू लागतात, पण असा विदाऊट आतमध्ये नाही जाऊ शकत. तेव्हा मधुरा म्हणू लागते, तुम्ही माझं नाव सांगा ना त्यांना, ते येतील बाहेर. तेव्हा त्या लगेच ते मॅनेजर रवीला फोन करून बाहेर बोलवतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे मधू ये ना, बैस इथे बैस, काहीतरी नाश्ता करून घे. तेव्हा मधू म्हणू लागते, नाही नाही, सकाळीच भरपूर नाश्ता झाला आहे तू आणलेला, आता काही नको, नंतर कधीतरी. पण माझ्या एक गोष्ट लक्षात येत नाही आहे, अरे लोकं अर्ध्या अर्ध्या तासाला फोन बघत असतात आणि तू ते सकाळपासून आमच्या घरी फोन विसरून आलं, तुझ्या लक्षात नाही आलं का? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं मला त्या मोबाईलचं एवढं वेडही नाही आणि मी बघत नाही, तसंही मला कोण फोन करणार आहे. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, आहेत ना तुझे काही खास कस्टमर जे तुला स्पेशल स्पेशल डिश बनवायला लावतात, त्यांचा येईल की फोन. आता मात्र रवी हसू लागतो. त्यानंतर इथे मीराने संपूर्ण स्वयंपाक बनवलेला असतो, पण निरूपाने तिला धमकी देऊन ठेवलेली असते, कुणाला बी सांगायचं नाही स्वयंपाक तू बनवलाय म्हणून. आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता कणकीचे दिवे बनवायचं काम मीरा करत असते, तर निरूपाही तिच्याजवळच बसलेली असते. त्याच वेळेस आजी येते आणि म्हणू लागते, अरे बापरे निरूपा, तू किती भारी दिवे बनवलेत ग, एकदम साजरी संगीत, खूपच भारी. आणि आता मीरालाही तुला असंच शिकवायचं आहे, त्यामुळे शिकव बरं, माझ्यासमोर मीराला एक दिवा बनवून दाखव कसा बनवायचा. आता मात्र आजीने तर इथे निरूपाची परीक्षा घ्यायचंच ठरवलेलं असतं, पण आता निरूपाला तर काही बनवता येत नाही, मग हे सगळं खोटं बोलले याचा आता निरूपाचं सत्य कसं समोर येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.